श्री गोरक्षनाथ गड आणि मांजरसुम्बा येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण माजी राज्यमंत्री शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी कृषी उत्पन्न बाजार समितीचे विलास शिंदे उपस्थित होते. शनिवारी संध्याकाळी 7 वाजता हा कार्यक्रम पार पडलाय.
ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा लाभलेल्या ahmednagar जिल्ह्याच्या गर्भगिरीच्या डोंगरमाथ्यावर असलेले श्री गोरक्षनाथ गड आणि गर्भगिरीच्या कुशीत वसलेल्या मांजरसुम्बा या गावात विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण समारंभ शनिवार दिनांक 2 मार्च 2019 रोजी सायंकाळी 7 वाजता राहुरी नगर मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या शुभहस्ते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विलासराव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी युवा नेते अक्षय कर्डिले, भाजपाचे तालुकाध्यक्ष दिलीप भालसिंग, बाजार समितीचे संचालक संदीप कर्डिले, कानिफनाथ कासार, डोंगरगणचे सरपंच कैलास पठारे, पिंपळगाव माळवीचे संतोष झिने, ज्ञानदेव गुंड, गोरक्षनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शंकरराव कदम, उपाध्यक्ष जयराम कदम, सचिव गोरक्षनाथ कदम, खजिनदार ॲडव्होकेट मारुती कदम, आदर्श गाव मांजरसुम्बा या गावचे सरपंच जालिंदर कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
देव गोरक्षनाथ देवस्थान या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साहेबांनी निधी दिलेला आहे. त्या ठिकाणी भक्तनिवास, त्याचप्रमाणे रस्त्याचं काम असेल, त्याचप्रमाणे ज्या गायी त्या ठिकाणी आपण सांभाळतो या गोरक्षणासाठी आपल्याला संरक्षण भिंत त्या ठिकाणी दिले. त्याचप्रमाणे गावामध्ये सभामंडप झाले असेल, अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण असेल, त्याचप्रमाणे हायमॅक्स असेल, अशी विविध प्रकारची विकास कामे या ठिकाणी साहेबांनी मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आज या ठिकाणी आपण पाहतो की मांजरसुम्बा जरी छोटंसं गाव असेल, परंतु या गावामध्ये चांगल्या प्रकारची उत्तम प्रकारची विकास कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. या गावचे नागरिक असतील, त्याचप्रमाणे सरपंच जालूसाहेब कदम असतील, यांची विकासाची दूरदृष्टी खूपच चांगली आहे. त्या विकासाच्या दृष्टीनुसारच त्या ठिकाणी गावचा विकास झालेला आहे.
यावेळी प्रारंभी पुलवामा येथील अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली देण्यात आली. कुठलाही सन्मान करण्यात आला नाही. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज आपल्या मांजरसुंबामध्ये चैतन्य गोरक्षनाथ गडाच्या या पावनभूमीमध्ये कर्डिले साहेबांनी गेल्या 20 वर्षामध्ये गोरक्षनाथ गडामध्ये जाण्यासाठी रस्ता नव्हता, रस्त्याचं डांबरीकरण केलंय, भक्तनिवास केलंय, मंदिराच्या परिसरामध्ये सुशोभीकरण असं काम यापूर्वी साहेबांनी स्वतःहून हाती घेऊन या ठिकाणी पूर्णपण केलंय.
या काळामध्ये साहेबांनी तेवढ्या कामावर न थांबता आपल्या गोरक्षनाथ गडाच्या भक्तनिवास, पुरुष व महिला शौचालयासाठी तलावभोवती RCC जिन्याचे बांधकाम, तलावाचं सुशोभीकरण करणं, संरक्षण भिंत बांधणं, बाग बगीचा वृक्षारोपण करणे व गोशाळेची, म्हणजे आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला जे आपल्या आईप्रमाणे मानतो त्या गोशाळेच्या इमारतीचं संरक्षण भिंत बांधणे, त्यांना दावण करणे, कंपाऊंड करणे अशी सुसज्ज अशी इमारत आपल्या गायींसाठी गोरक्षनाथ गडावर आपण करणार आहोत. या कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळा आपल्या कर्डिले साहेबांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे.
नाही. आता शिवाजीरावचा आणि माझा संबंध गेल्या जवळ 30-35 वर्षापासून आहे. मी ज्यावेळेला जिल्हा परिषदेला उभा होतो त्यावेळेला शिवाजीराव दूध वाहत होते, आमचा बंधू पांडुरंग. त्यावेळेला आम्ही अपक्ष उभा राहिलेलो. त्यावेळेला हे यांची टोळी दररोज कोणाच्या दूधवाल्याच या घरी जाय त्या घरी जाय. त्यावेळेला इतकं काम केलं यांनी, अपक्ष 264 मतांनी मला निवडून आणलं. आणि नंतर मग शेवटी त्यांचा आणि आमचा आणखीन जवळ संबंध आला. यांच्यापेक्षा देखील यांचे वडील जे होते भानदास पाटील, ते फार माझ्या जवळचे होते. आणि नंतर हे राजकारणामध्ये डेअरिंग केलं, अपक्ष उभं राहायचं, त्यावेळेला मारामाऱ्या बरेच उद्योग केले त्यांनी, एकही काय काही गोष्टी सोडली नाही. आणि सरपंचाने सांगितलं ना, काय पक्षाचं याचं पक्षाचं याचं काय नाही, आपला पक्ष म्हणजे शिवाजीराव कर्डिले.
सरपंच जालिंदर कदम यांनी प्रास्ताविक केले. बाजार समितीचे संचालक संदीप कर्डिले यांनी आमदार कर्डिले यांच्या कार्याचा गौरव केला. युवा नेते अक्षय कर्डिले यांनी मांजरसुंबा आणि गोरक्षनाथ गड हे आमचे श्रद्धास्थान असून येथील विकासासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे सांगितले.
की गेल्या 25-30 वर्षापासून मांजरसुंब्यामध्ये कशा प्रकारचे कामं झाले, किती रुपयाचे कामं झाले. आज आपण सर्वांनी एक गोष्ट बघायची गरज आहे की गेल्या 25 वर्षापूर्वी जर आपण मांजरसुंब्याचं जर नीट अभ्यास केला की 25-30 वर्षापूर्वी कुठल्याच प्रकारची सुविधा नव्हती. बऱ्याचशा गोष्टी आपला ग्रामीण भाग म्हणून जास्तच एक साईडला गाव आपलं धरलं जायचं. पण आज आपण पाहतो की गेल्या 25 वर्षापासून आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब आपल्या या भागाचे आमदार झाल्यापासून आता मला कोणाला काही सांगायची गरज नाही की किती साहेबांच्या माध्यमातून किती कामं झालेत, कारण की आपण सर्वच जणांनी आता माझ्या वयापेक्षा तुमचा साहेबांवर अनुभव जास्त असेल किंवा साहेबांची वेळ तुमच्यासोबत जास्त गेली असेल, कारण की आपण पाहतो की गेल्या 25 वर्षापासून वेगळ्या वेगळ्या प्रकारे आपण साहेबांसंग प्रत्येक गावातला प्रत्येक माणूस असेल त्यांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारे साहेबांकडे गेला, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांचे काही वैयक्तिक कामं असतील किंवा गावाचे कामं किंवा इतर बऱ्याचशा गोष्टी असतात. आपण साहेबांकडं जाण्याचं काम केलं ना, आपल्याला सर्वांनाच माहिती की साहेबांकडे एकदा गेलं तर ते काम शुअर झाल्याशिवाय आपणही तिथून जात नाही आणि साहेबच आपल्याला मेन म्हणजे आपल्याला त्या काम झाल्याशिवाय ते तिथून घरातून निघून देत नाही, हे आपल्याला सर्वांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. म्हणून एक साहेबांविषयी आता प्रत्येक वक्त्यांनी सांगितले की इथून मागच्या काळात काय झालं, इथून पुढच्या काळात काय होणार आहे, पण आपल्याला कोणालाच काही सांगायची खरं म्हणजे अत्यंत मला असं वाटतं की कोणाला काही सांगायची गरज नाही, कारण की
आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मांजरसुंब्याच्या गावकऱ्याच्या सहकार्याने मदतीने गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये देशाच्या नकाशावर नेण्याचं काम केलंय. असे आपल्या आदर्श गावचे सरपंच जालेंद्रजी कदम, गावचे उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व हाजी माजी सर्व संचालक, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेवा सोसायटीचे सर्वच आजी माजी सर्व संचालक, डोंगरगड, मांजरसुंबा, पिंपळगाव या सर्व पंचक्रोशीतून आलेले सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, माझ्या आधीच्या आता वक्त्यांनी सविस्तर आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करण्याचं काम केलंय. आता मांजरसुंब्याच्या बाबतीत जर सांगायचं जर म्हणलं तर पंचायत समितीचे सभापती म्हणून शंकरराव कदम आपल्याला माहिती आहे का तालुक्यामध्ये एक वेगळा आगळ्या प्रकारचं नावलौकिक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. परंतु आता मांजरसुंब्याची जर ओळख सांगायचे जर म्हणलं तर एखाद्या जर तालुक्यातून आणि तालुक्याच्या बाहेरून जर जिल्ह्यातून महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून जर कदाचित मांजरसुंब्याच्या गावाला जर आला तर त्याला मांजरसुंबा नेमकं कुठं आहे आणि कुठं त्या ठिकाणी लोक राहतात गावचं नाव काय याचीच कदाचित मला वाटतं ओळख नव्हती. परंतु पंचायत समितीच्या सभापतीच्या माध्यमातून तालुक्याच्या आणि जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मांजरसुंब्याची ओळख त्यावेळेला होण्याचं काम झालं. परंतु आपल्याला माहिती आहे का त्यावेळेचं जर सांगायचं जर म्हणलं तर विकासाच्या कामाला मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी मात्र त्या काळामध्ये कुठल्याच प्रकारचा उपलब्ध होत नव्हता. ग्रामपंचायतच्या 5 वर्षाच्या सरपंचाच्या कार्यकाळाचा जर सगळा इतिहास जर सांगायचं जर म्हणलं तर जास्तीत जास्त 5 वर्षामध्ये 50,000 पेक्षा जास्त कुठल्याच प्रकारचा खात्याचा निधी आपल्याला उपलब्ध होत नव्हता. परंतु आपण पाहतो का जसा जसा काळ बदलत चाललाय तसं तसं आपल्याला माहिती आहे का राज्यात आणि देशाच्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे का प्रगती तर आपल्याला पाहायला मिळालीच मिळाली, परंतु त्याचबरोबर आपण पाहतो का प्रत्येक गावाची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती पथावर होण्याचं काम सुरू झालं. आता मांजरसुंबेचे ज्या दिवशी आपण पाहत होतो का आपण कारभार जालूजी कदमच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली गावाने देण्याचं काम ज्या दिवशी केलं त्यावेळेला आपण पाहतो का आपण पंतप्रधान सडक योजनेतून पहिला रस्ता आपण मोठ्या पंतप्रधान सडक योजनेमधून घेण्याचं काम केलं. रस्ता झाला, पाणी झालं, शाळा झाली. आणि त्या काळामध्ये जर पाहिलं तर आता आपल्याला माहिती आहे का जालेंद्रजी कदम सुद्धा सरपंच म्हणून काम करीत होते. 5 वर्षात मला सांगायला हरकत नाही का 5 घरापेक्षा जास्त घरकुलं सुद्धा देण्याचं काम करता येत नव्हतं. परंतु सातत्याने प्रयत्न केला, त्याचा पाठपुरावा केला, तालुक्याचा, जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा निधी कसा आणता येईल आणि आपल्या या छोट्याशा गावचा विकास कसा होईल याचा सातत्याने त्या ठिकाणी जालेंद्रांच्या माध्यमातून प्रयत्न होत होता. आजचं जर मांजरसुंबेच्या गावाच्या बाबतीत जर सांगायचं जर म्हणलं तर नेहमीच आपण पाहतो का तालुक्याचा, जिल्ह्याचा आणि राज्याचा, देशाची ज्या वेळेला चर्चा होती त्यावेळेला चर्चेतून एकच माहिती मिळते का फक्त राळेगण आणि तुमचा पोपट पवाराचा हिवरे बाजार एवढंच आपण आदर्श गाव म्हणून त्याच्याकडे मग पाहण्याचं काम होतंय. परंतु आता राळेगणच्या आणि तुमच्या तुम्हाला सांगतो का आपल्या बाजार हिवरेच्या नंतर कोणत्या गावाचं नाव घेतलं तर तुम्हाला सांगतो का मांजरसुंब्याचंच नाव घेण्याचं काम त्या ठिकाणी होतंय. का जर ही काम मोठं जर झालं तर त्याचा फायदा तुम्हाला सांगतो का अकोला असन, राहता असन, संगमनेर असन, राहुरी असन किंवा असणारा तिथं कोपरगाव असन, या 5 तालुक्याला तुम्हाला सांगतो का निळवंड्या धरणाचा पाण्याचा उपयोग होतोय. आणि याचं क्रेडिट काही जरी झालं तर भारतीय जनता पार्टीच्या सरकारला मिळू नये म्हणून काहीतरी आडवं घालून तुम्हाला सांगतो का ते काम थांबवण्याचा प्रयत्न केलाय. आपण ज्या दिवशी काम सुरू केलं त्यावेळेला लोकांनी सांगितलं का आता कर्डिले साहेबांनी काम सुरू केलं ही नक्कीच पूर्ण होण्याचं काम होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला सांगतो का लोकांचा विश्वास मिळवण्याचा आणि प्राप्त करण्याचं मी काम केलंय. आणि आज मी राहुरीकराला त्याच विश्वासाने राहुरीच्या बाबतीत मी सांगतोय, मी कुठे काही कोणाला दम देऊन काही मतं घेणार नाही, परंतु माझ्या कामातून लोकांचा विश्वास मिळवायचं काम केलंय. आणि म्हणून मी सांगितलं होतं का नेहमीच सांगतो का मी कमीत कमी लाखभर मतं घेण्याचं काम राहुरीतूनच करणार आहे. आज जी काय pimpri अवघड आपण म्हणतोय का मुळा धरणामध्ये ज्या काय लोकांच्या जमिनी गेल्यात, विद्यापीठमध्ये जमिनी गेल्यात, परंतु पुनर्वसनाला असणारं गाव तुम्हाला सांगतो का त्यांना आतापर्यंत पुनर्वसन होऊन 100 वर्ष झालेत, परंतु आतापर्यंत कुठल्याच प्रकारचा तुम्हाला सांगतो का तुमचा खाऱ्या पाण्याशिवाय त्याला पाण्याची व्यवस्था नव्हती.
मागच्या 15 दिवसापूर्वी pimpri अवघडला गेल्यानंतर मला त्यांनी सांगितलं, कर्डिले साहेब आम्हाला एक तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था काहीतरी करून द्या, मार्गी लावा. 4 दिवसापूर्वी तुम्हाला सांगतो का राज्याच्या पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकरला मी संपर्क केला आणि त्यांना सांगितलं का सोने करजगावची योजना माझ्याच कार्यकाळामध्ये झालेली आहे आणि त्या योजनेमधून तुम्हाला सांगतो का उमरा असन, तुमचं ब्राह्मणी असन किंवा pimpri असन, त्याला सकाळी तुम्हाला सांगतो का काल संध्याकाळी कनेक्शन जोडून दिलं. आज मी पिंपळगावला आणि खोसपुरीला धावा असल्यामुळे थोडा उशीर झाला. एवढ्या मोठ्या तुम्हाला सांगतो का महिला असतील, पुरुष असतील, तरुण मुलं असतील, ते एवढ्या मोठ्या संख्येने लोक स्वागतासाठी थांबले. ते म्हणले, कर्डिले साहेब आपण जशी दिवाळी आल्यानंतर जशी साजरी दिवाळी करतो तशी आज आमच्या pimpri च्या दृष्टीने आजची दिवाळी समजून आम्ही हा एक मोठा वेगळा आगळा आनंद आम्हाला झालाय.
आभार गोरक्षनाथ कदम यांनी मानले. प्रतिनिधी शशी लाटे, ahmednagar.